नमस्कार मंडळी, पूजाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असणार. तर आज आपण महाराष्ट्रीयन पुरणपोळी करणार आहोत आणि त्यासोबत कटाची आमटी करणार आहोत. खूप छान लागते पुरणपोळी आणि कटाची आमटी. आता उद्या वटपौर्णिमा आहे. ज्या स्त्रियांचं नवीन लग्न झालेलं आहे, ज्या मुली पुरणपोळी शिकत आहेत त्यांनी माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी पुरणपोळी आणि कटाची आमटी केलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवर येईल. सण समारंभ आला की पुरणपोळी होतेच आणि वटपौर्णिमा आहे त्यामुळे सर्वजण पुरणपोळी घरी बनवतातच. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल पुरणपोळी कशी केलेली आहे. मी एकदम गावरान पद्धतीने पुरणपोळी केलेली आहे. मसालाही जास्त वापरलेला नाही आमटीला, एकदम साध्या सोप्या पद्धतीने पुरणपोळी आणि कटाची आमटी केलेली आहे. तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी दोन ग्लास हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ घरचीच आहे, विकतची नाही. तुम्ही विकतची घेऊ शकता. मी ते कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आदानला, तुम्ही बघू शकता. त्यानंतर त्यामध्ये आपण हरभऱ्याची डाळ टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता हरभऱ्याची डाळ टाकल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा हळद टाकून घेऊया. त्यानंतर मी एक चमचा तेल टाकत आहे. आपण कुकरचं टोपण लावून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी दोन ग्लास गूळ घेतलेला आहे. आपली जेवढी हरभऱ्याची डाळ आहे तेवढा गूळ घ्यायचा. त्यानंतर इथे आपली कुकरची शिट्टी झालेली आहे. मी सात आठ शिट्ट्या होऊ दिल्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपली डाळ अशी शिजत आलेली आहे. तुम्ही बघू शकता घरची डाळ असल्यामुळे लवकर शिजते. खूप छान अशी मऊ आपली डाळ शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी पुरणाची चाळण घेतलेली आहे, त्यामध्ये आपण वेळोणी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता डाळ किती छान अशी आपली फुटून शिजलेली आहे. इथे मी आमटीसाठी वाटीत डाळ काढत आहे. त्यानंतर आपण परतून घेऊया पुरण. त्यासाठी मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं होतं, त्यामध्ये आपण एक ग्लास गूळ टाकून घेऊया. त्यानंतर मी अजून एक ग्लास गूळ टाकलेला आहे, ते आपण सर्व एकत्र मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता पुरणपोळी खायला खूप छान लागते, मला तर खूप आवडते. इथे येळवणी बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्या पुरणला गूळ विरघळायला लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर विलायची पावडर टाकून घेऊया आपण त्यामध्ये. त्यानंतर मी सुंठ बडीशेप बारीक केलेली आहे, आपण ती टाकून घेऊया व ते सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊया.
खूप छान पोळ्या होतात पुरणपोळी. आता वटपौर्णिमा आलेली आहे त्यामुळे सर्वजण पुरणपोळी करतातच. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकूया, त्यामुळे खूप छान टेस्ट येते पुरणला आपल्या. तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं पुरण तयार झालेलं आहे, झटपट असं होतं. त्यानंतर मी पुरण वाटायचं चाळण घेतलेली आहे, त्यामध्ये आपण पुरण टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पुरण टाकून घ्यायचं. त्यानंतर मी ग्लास घेतलेला आहे, तुम्ही फुलपात्रही घेऊ शकता. किती गरम गरम असं फास्ट फिरवून घ्यायचं, म्हणजे फास्ट आपलं पुरण पडतं गरम गरम. तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं पुरण पडलेलं आहे. इथे माझं पुरण वाटून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी कणिक मळून घेतलेली आहे, आपण ती भिजत ठेवणार आहे एक तासभर. भिजल्याने खूप छान पोळ्या होतात. त्यानंतर आपण आमटीसाठी मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी दोन तीन चमचे तेल टाकलेलं आहे. त्यानंतर मी जिरे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण मोहरी टाकून घेऊया, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण कढीपत्ता टाकून घेऊया त्यामध्ये. तुम्ही बघू शकता किती छान असा आपला कढीपत्ता तडतडलेला आहे. त्यानंतर मी खोबरं लसूण याचं वाटण केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ते आपण सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे सर्व आपण एकत्र मिक्स करायचं. मी ते काळं तिखट टाकत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट वापरू शकता. त्यानंतर आपण ते सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. इथे मी गावरान पद्धतीने येळवणीची आमटी केलेली आहे, त्यामुळे जास्त मसाले वापरलेले नाहीत. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपली येळवणी, त्यामध्ये आपण टाकून घेऊया येळवणी, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे सर्व टाकून घ्यायची. मी ते मसाल्याचा जास्त वापर केलेला नाही, साधे सोप्या पद्धतीने येळवणीची आमटी केलेली आहे. त्यानंतर आपण जी डाळ ठेवलेली त्यामध्ये ती डाळ टाकून घेऊया, त्यामुळे खूप छान टेस्ट येते आमटीला. त्यानंतर आपण ते सर्व एकत्र मिक्स करून घेऊया, तुम्ही बघू शकता. इथे आपली आमटी किती छान अशी उकळत आहे, तुम्ही बघू शकता. झटपट अशी आपली आमटी कटाची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती घटमुट अशी आपली आमटी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपली कणिक किती छान अशी भिजलेली आहे, मऊसूद झालेली आहे आपली कणिक. त्यानंतर इथे आपली पुरण बघा. त्यानंतर मी हुंडा करून दाखवते तुम्हाला. हुंडा करण्याची सर्वजणांची पद्धत वेगवेगळी असते. इथे मी तुम्हाला आज नवीन पद्धतीने हुंडा करून दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. असा पिठामध्येही करून घ्यायचा. त्यानंतर आपण ते लाटून घेऊया थोडासा. आपण जशी चपातीला तेल लावायच्या अगोदर लाटतो ना तशी लाटून घ्यायची चपातीसारखी. त्यानंतर आपण त्यामध्ये पुरण ठेवून घ्यायचं अशा प्रकारे.
गोल हुंड्यासारखं पुरण ठेवून घ्यायचं. त्यानंतर आपण मोदकच्या पाकळ्या करतो ना तशा प्रकारे हुंडा बनवून घ्यायचा. ज्यांना हुंडा येत नसेल ना त्यांनी अशी स्टीप वापरू शकता हुंडा करण्याची. खूप साधी सोपी स्टीप आहे ही. अशा प्रकारे हुंडा करून घ्यायचा. त्यानंतर आपण त्याला पीठ लावून असं गोल फिरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान असा आपला हुंडा तयार झालेला आहे. त्यानंतर आपण हलवारपणे पोळी लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हलवारपणे आपण पोळी लाटून घ्यायची. किती मस्त अशी आपली पोळी लाटली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे लाटून घ्यायची. ते मी तव्यामध्ये तेल टाकलेलं होतं, त्यामध्ये आपण पोळी टाकून घेतलेली आहे. आपण ती पलटून घेऊ, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण त्याला तेल लावून घेऊया. सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं, पांढरं दिसू द्यायचं नाही. तुम्ही बघू शकता आपली पोळी फुगलेली आहे किती छान अशी. पुरणपोळी सर्वांनाच आवडते, खूप छान लागते खायला. सण समारंभ आला की पुरणपोळी सर्वजण करतातच. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली पोळी फुगलेली आहे, भाजलेली पण खूप छान आहे. त्यानंतर मी दुमडलेली आहे, तुम्ही बघू शकता. ते आपली पोळी भाजून तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली पुरणपोळी झालेली आहे. इथे आता आपण सर्व पोळ्या लाटून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी सर्व पोळ्या करून घेतलेल्या आहेत. किती छान अशा पुरणपोळी झालेल्या आहेत. तुम्ही बघितलंच असेल कसं केली. इथे आपली कटाची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली कटाची आमटी घटमुट अशी तयार झालेली आहे, मस्त अशी झालेली आहे.
इथे मी एका ताटात पुरणपोळी काढून घेतलेली आहे. आपण एका वाटीमध्ये आमटी काढून घेऊया कटाची. पुरणपोळी आणि कटाची आमटी खायला खूप छान लागते आणि त्यासोबत आपण भात घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता भात, लिंबू, खूप छान अशी आपली महाराष्ट्रीयन पुरणपोळी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान सोप्या पद्धतीने मी आज पुरणपोळी आणि कटाची आमटी करून दाखवलेली आहे.
इथे आपली पुरणपोळी आणि कटाची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही बघितलंच असेल कशी केली, काय केली. मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने गावरान पद्धतीने कटाची आमटी पुरणपोळी केलेली आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.